तर विठ्ठलाच्या भेटी करताय ना वारकरी पंढरपुरात पोहोचलेत आणि मी बारकाल्या पोरांच्या शाळेत. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असन, तिथं मला विठ्ठल भेटला का? हा मग तिथं मला माझा विठ्ठल भेटला पण आणि माझ्या संग खेळला पण. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर ह्या वर्षी आहे ना मला पंढरपूरला आज जाता नाही आलं, म्हणून मला वाटलेलं आता विठ्ठलाची भेट काही होणार नाही, पण माझ्या भावाच्या पिल्लामुळे ती भेट झाली बरं का. तर पिल्लाच्या शाळेत आहे ना दिंडीचा कार्यक्रम होणार होता आणि त्याला नटवायची आणि शाळेत घेऊन जायची जिम्मेदारी माझ्याकडे होती, म्हणून सगळ्यात आधी त्याला गंध लावला आणि मग शाळेत घेऊन गेलो. ही लिटिल एंजल शाळा आपल्याच गावात आहे आणि ह्या शाळेचं नाव आणि ही शाळा जर इंग्लिश असली तर इथं अख्खा आपलं सण होत्यात. नाही तर आपल्या इथं अशा बऱ्याच शाळा आहे की त्या मनाय फक्त भारतात आहे, नाही तर तिथं सण आणि परंपरा अख्ख्या बाहेरच्या देशातल्या चालतात. हीच आपली पुढची पिढी आहे आणि वारीची परंपरा पुढे यांना चालू ठेवायची, म्हणूनच त्यांना ही परंपरा आहे ना अशी बारक्यापणापासूनच जिवंत करून दाखवली पाहिजे. त्याच्यामुळे त्यांना परंपरेचं महत्व बारक्यापणापासूनच कळन. मग तुमच्याकडे पण शाळेत अशी बारकाल्या पोरांची दिंडी निघते का नाही ते तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच. त्याच्याच बरोबर जर निघत नसन तर शाळेला नक्कीच काढायला हवा. आणि राहिला प्रश्न माझ्या विठ्ठलाचा, तर विठ्ठलावरती माझी रुक्माई रुसली होती, कारण की शाळेमध्ये विठ्ठला शेजारी रुक्माई सोबत राधा राणी पण थांबली होती. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.